पाश्चिमात्य नव्या वर्षात येणारा पहिला हिंदू सण म्हणजे मकर संक्रांत. नवीन वर्षाच्या दुसऱ्या आठवड्यात येणारा हा सण भारतामध्ये सर्वच राज्यामध्ये फार उत्साहाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा उल्लेख केल्यानंतर आवर्जून डोळ्यासमोर येणाऱ्या गोष्टी म्हणजे तिळगुळ, काळे कपडे आणि पतंग. तसे आपल्याकडे प्रत्येक सणासुदीला कोणते पदार्थ खायचे, कोणते कपडे परिधान करायचे या सर्व गोष्टी ठरलेल्या असतात. मात्र मकर संक्रांतीला सामान्यपणे अशुभ मानला जाणाऱ्या काळ्या कपड्यांना विशेष महत्त्व असतं. इतर सणांना काळे कपडे टाळले जातात, मात्र संक्रांतीला आवर्जून हे कपडे परिधान केले जातात. पण संक्रांतीला काळे कपडे का घालतात याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? यामागे एक पौराणिक आणि काही वैज्ञानिक कारणं आहेत. तर हीच कारणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच काळ्या रंगाव्यतिरिक्त अजून कोणते 5 रंग शुभ मानले जातात तेही आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळेच या संक्रमणाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. या दिवसाला दुसरं नाव उत्तरायण असंही आहे. हा दिवस हिवाळ्यामधील सर्वात थंड दिवस असतो. तसेच या संक्रमण कालावधीमधील 24 तासांमध्ये रात्रीच्या वेळा या दिवसापेक्षा अधिक असल्याने रात्र मोठी असते. याच दिवशी काळे कपडे घालण्यामागे एक महत्त्वाचं कारण असल्याचं सांगितलं जातं. एका पौराणिक कथेनुसार सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावलीने काळे वस्त्र परिधान केलं होतं. याचा संबंधही काळे कपडे परिधान करण्याशी जोडला जातो. तर वैज्ञानिक कारण सांगायचे झाल्यास हा हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस असतो, त्यामुळेच अधिक उष्णता शोषून घेणारे काळे कपडे या दिवशी आवर्जून परिधान केले जातात. इतर कोणत्याही रंगाच्या कपड्यांच्या तुलनेत उष्णता शोषून घेण्याची काळ्या रंगाची क्षमता अधिक असते, त्यामुळे शरीराला ऊब मिळते. काळ्या रंगाच्या कपड्यांचा फायदा शरीर उबदार ठेवण्यासाठी होतो, म्हणून अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वजण या दिवशी काळ्या कपड्यांना प्राधान्य देतात. तर जसं की आपल्याला माहीत आहे, दरवर्षी संक्रांत एका विशिष्ट रंगावर येत असते आणि असे म्हणतात की संक्रांत ज्या रंगावर आली आहे तो रंग त्या संक्रांतीला घातला जात नाही किंवा त्या रंगाचे कपडे घातले जात नाहीत. तर यावर्षी 2024 मध्ये संक्रांत काळ्या रंगावर आली आहे. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की या संक्रांतीला काळे कपडे घालावेत की नाही.
तर शक्यतो या संक्रांतीला काळे कपडे घालणं टाळलं पाहिजे. आणि काळ्या रंगाव्यतिरिक्त दुसरे कोणते 5 शुभ रंग आहेत जे तुम्ही घालू शकतात ते आपण आता पाहूयात. तर पहिला शुभ रंग आहे लाल. लाल रंग हा हिंदू धर्मामध्ये खूप शुभ मानला जातो. लाल रंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. या रंगाची साडी घातली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, तसेच सुख समृद्धीचे आगमन घरात होते. त्यानंतर दुसरा शुभ रंग आहे केशरी म्हणजेच नारंगी. या रंगाची साडी घातली तर सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो, तुमचा दिवस शुभ जातो, तसेच खूप सारे पुण्य मिळते. यानंतरचा तिसरा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग प्रत्येक स्त्रीला आवडणारा रंग आहे. या रंगामुळे मन शांत राहते. या रंगाची साडी घातली तर जीवनात शांतता येते. त्यानंतरचा चौथा रंग आहे हिरवा. हा देखील अतिशय शुभ रंग आहे. हा गणपती बाप्पाचा आवडता रंग आहे. तसेच हा रंग सौभाग्याचे देखील प्रतीक आहे. म्हणूनच नवीन नवरीने हिरव्या बांगड्या घालण्याची पद्धत आहे. त्यानंतरचा पाचवा रंग आहे पोपटी किंवा मोरपंखी. तर यावर्षी तुम्ही पोपटी किंवा मोरपंखी रंगाची साडी देखील घालू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. येत्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.